बामणोळी गावचे सुपुत्र श्री कोंडीबा शांताराम चिंचकर बापू यांना Hirkani News आयोजित लोकराजा छत्रपती शाहू महाराज पुरस्कार दोन हजार चोवीस प्रदान. पश्चिम महाराष्ट्रातील ऐतिहासिक क्रांतिकारकांच्या सांगली जिल्ह्यात रयतेच्या राज्यासाठी लढा देणारे कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज, शिक्षण महर्षी क्रांतीज्योती महात्मा ज्योतिबा फुले, विश्वभूषण महामानव भारतरत्न भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अपेक्षित असलेला भारतीय संविधानिक विचारांचा समता, बंधुता, स्वातंत्र्याबरोबर वर्ण जाती विरहित समाज घडवण्याचा मानस घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे शासनकर्ती जमात बनणे स्वप्न उराशी बाळगून त्यांच्या विचारधारेवर भारतीय तमाम बहुजनांना एकत्र जोडत समाज सक्षम करण्यासाठी अखंड जीवनात समाजकार्यात वाहून घेतलेले बामणोली या ग्रामीण भागातील नेतृत्व, लोकजागृती व सामाजिक ऐक्य जनमानसात रुजवत शासनकर्ती जमात बनवण्याच्या दृष्टिकोनातून यलगार पुकारत बहुजन समाजाला न्याय देण्यासाठी कटिबद्ध राहून शासकीय, निमशासकीय संस्था यांच्यामार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनांचा फायदा समाजाला देण्याचं महान कार्य माननीय श्री कोंडीबा शांताराम चिंचकर बापू यांनी केलं आहे. बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून देत तर अनेकांची कर्ज प्रकरणे मंजूर करून त्यांना उद्योग व्यवसायात मदत केली आहे. अनेकांची विवाह लावून चांगले मार्गदर्शन करून समाजाचं हित जपलं आहे. आज बामणोली पंचक्रोशीतील कोणत्याही प्रकारची समस्या सोडवण्यासाठी श्री कोंडीबा शांताराम चिंचकर बापू नेहमीच समाजासोबत असतात. त्यांच्या या अष्टपैलू व्यक्तिमत्वाची दखल Hirkani News मीडियाच्या संपादकीय संस्थापक अध्यक्ष डॉक्टर गणेश वायकर आणि त्यांच्या संपूर्ण टीमने घेतली व पुरस्कार जाहीर केला. सदर पुरस्कार सोहळा रविवार दिनांक तीस जून रोजी सायंकाळी चार वाजता सहकार महर्षी शामराव पाटील यड्रावकर नाट्यगृह जयसिंगपूर येथे माजी मंत्री पुंडलिकभाऊ जाधव, Hirkani News मीडियाचे मुख्य संपादक डॉक्टर गणेश वायकर तसेच प्राध्यापक संतोष कदम सर, सुप्रसिद्ध व्याख्याते प्राध्यापक तोहिद मुजावर सर, Hirkani News मीडियाचे ॲडव्होकेट किरण जाधव सर, हिरकणी सिने अभिनेत्री सायली पाटील तसेच सिने अभिनेत्री शिवकन्या तोडकर, Hirkani News मीडियाच्या संचालिका डॉक्टर मीनाक्षी वायकर, Hirkani News मीडियाच्या संपादक एडीव्ही सुशीला घाडगे पवार अशा दिग्गज मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. सदरच्या लोकराजा छत्रपती शाहू महाराज पुरस्कार माननीय श्री कोंडीबा शांताराम चिंचकर बापू यांना प्रदान झाल्यामुळे संपूर्ण समाज, गाव, शहर पातळीवर त्यांचे अभिनंदन केलं जात आहे. Hirkani News करिता शरद गाडे, सांगली.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.